श्रीकृष्ण जन्मकथा. द्वापर युगाचा काळ होता. मथुरेवर क्रूर राजा कंस राज्य करत होता. त्याच्या बहिणीचे नाव देवकी आणि तिचा पती वसुदेव. देवकी व वसुदेव यांच्या विवाहाच्या वेळी आकाशवाणी झाली, कंसा, तुझा नाश तुझ्या बहिणीच्या आठव्या गर्भातून होईल. ही भविष्यवाणी ऐकताच कंस भयभीत झाला आणि देवकीला ठार मारायला निघाला. पण वसुदेवाने त्याला समजावले, तू आम्हाला कैदेत ठेव, पण प्रत्येक बाळ तुझ्याकडे देऊ. कंसने देवकी वसुदेव यांना कारागृहात टाकले. त्यांना पहिला, दुसरा अशा 6 गर्भांपर्यंत मुलं जन्माला येताच कंसने ती मारली. सातवा गर्भ भगवान विष्णूच्या योगमायेने रोहिणीच्या गर्भात गेला आणि त्यातून बलराम जन्माला आला. आठव्या गर्भात भगवान विष्णूने स्वतः अवतार घेतला. देवकी वसुदेव कैदेत असतानाच अष्टमीच्या मध्यरात्री
श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षात
कारागृहात तेजोमय बालकाचा जन्म झाला. चार भुजा, शंख, चक्र, गदा, पद्म यांसह त्यांनी दर्शन दिले आणि म्हणाले, आई वडिलांनो, मी तुमच्यासाठी आणि धर्मरक्षणासाठी आलो आहे. मला गोकुळातील नंद यशोदेच्या घरी नेऊन ठेवावे. त्या क्षणी कारागृहातील सर्व दरवाजे आपोआप उघडले. पहारेकरी झोपले आणि वसुदेव बाळाला टोपलीत घेऊन यमुना नदीकडे निघाले. रात्र अंधारी, पावसाची वादळे होती, पण यमुना माता मार्ग मोकळा करीत होती. कधी कधी पाणी उंच आले तेव्हा बाळकृष्णाचे पाय यमुनेजवळ आले आणि तिने त्या पवित्र पावलांना स्पर्श केला. गोकुळात पोहोचल्यावर नंदाच्या घरी त्या रात्रीच कन्या म्हणजेच योगमाया जन्मली होती. वसुदेवाने कृष्णाला ठेवून ती कन्या घेतली आणि पुन्हा कारागृहात परतले. सकाळी कंसाने जेव्हा मुलगी पाहिली तेव्हा तो तिला जमिनीवर आपटायला गेला, पण ती त्याच्या हातातून सुटून आकाशात गेली आणि म्हणाली, अरे कंसा, तुला मारणारा तुझा शत्रू जन्माला आला आहे. यानंतर गोकुळात नंदलाल म्हणून श्रीकृष्णाचे बाल्य सुरू झाले. गोपकन्यांसोबत खेळ, बासरीचे मधुर सूर आणि नंतर अनेक लीला.